सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जातीय व्यवस्थेचं निर्मूलन आणि स्त्रियांना तसंच मागास जातीच्या लोकांना शिक्षण देण्याचं कार्य त्यांनी केलं. महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघं भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते आहेत. अशा महान पुरुषांच्या जयंतीदिनी रेल्वे माल धक्क्यावर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन चरित्रावर राष्ट्रीय दलित पॅंथर कामगार युनियनचे अध्यक्ष रवींद्र मोकळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
राष्ट्रीय दलित पॅंथर कामगार संघटनेच्या वतीने रेल्वे माल धक्का या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. कामगार संघटनेच्या वतीने या ठिकाणी लाडू वाटप करून सगळ्यांचं तोंड गोड करण्यात आलं. महात्मा फुलेंनी जे शिक्षणासाठी व इतर समाजासाठी जे कार्य केले आहे ते आज या जयंतीनिमित्त आमच्या कामगार कामगारांना या ठिकाणी सांगण्यात आलं. त्याचबरोबर महात्मा फुले यांनी अठराशे बावन्न साली तीन शाळा खोलल्या होत्या आणि त्यांना कालांतराने निधी नसल्या कारणानं त्या बंद पडल्या, परंतु त्यांनी ते कार्य बंद केलं नाही. ते पुन्हा त्या शाळा चालू करून जवळजवळ सतरा शाळांचं त्यांनी नियोजन केलं आणि शिक्षणासाठी सर्व महिलांना त्या ठिकाणी त्यांनी दरवाजे खुले केले. अशा महापुरुषांना आज जयंतीनिमित्त राष्ट्रीय दलित पॅंथर कामगार संघटनेच्या वतीने कोटी कोटी प्रणाम करतो. व या ठिकाणी आमचे कामगार नेते रामबाबा पठारे हेही उपस्थित राहिले. त्याचबरोबर राष्ट्रीय दलित पॅंथर कामगार संघटनेचे सर्व पदी पदाधिकाऱ्यांनी हा जो जयंतीचा उत्सव इथं ठेवण्यात कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार मानतो. जय भीम.
यानंतर उपस्थित माथाडी कामगारांना फुले जयंती दिनी लाडूचं वाटप करण्यात आलं. यावेळी कामगार नेते रामबाबा पठारे, रवी मोकळ, लालचंद शिरसाट, प्रमोद गायकवाड, किशोर कटारे, नंदुचंद्र मोरे, किरण गाडे, राकेश माने, निलेश बागुल, अविनाश रिपोर्टे, रवी जगताप, सुनील चंद्र मोरे, संदीप भोळे, विकी रिपोर्टे, आकाश सोनवणे आदींसह माथाडी कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.